मोबाईलचे शेवटचे चार अंक नशिबाचे रहस्य उलगडणारे शक्तिशाली संकेत. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो आजच्या डिजिटल युगात मोबाईल नंबर हा केवळ संपर्काचे साधन न राहता तुमच्या वैयक्तिक ऊर्जा कंपनाचा एक भाग बनलेला आहे. विशेषतः मोबाईल क्रमांकाच्या शेवटचे चार अंक हे तुमच्या व्यक्तित्वाचे आणि नशिबाचे, मनोवृत्तीचे संकेत मानले जातात. अंकशास्त्रानुसार या अंकाचा अर्थ जाणून घेणे म्हणजेच आपल्या जीवनात नवे दरवाजे उघडण्यासारखे आहे. अंकशास्त्रात मोबाईल नंबरचे स्थान काय आहे? अंकशास्त्र हे शास्त्रसंख्येच्या कंपनावर आधारित आहे. मोबाईल नंबर तुमच्या आजूबाजूला सातत्याने ऊर्जा तयार करत असतो. त्यामुळे मोबाईल नंबरचे शेवटचे चार अंक सतत वापरत असल्याने ते तुमच्यावर खोलवर प्रभाव टाकतात. शेवटचे चार अंक कसे मोजायचे? उदाहरणार्थ, तुमचा मोबाईल हा आहे. शेवटचे चार अंक आहे दोन पाच आठ चार. तर दोन अधिक पाच अधिक आठ अधिक चार इक्वल टू एकोणवीस, वन प्लस नाईन वन हा अंतिम अंक म्हणजे तुमच्या मोबाईल नंबरचा मुख्य कंपनांक. तो अंक तुमच्याशी जुळतो का यावर तुमच्या यशाचा आणि शांततेचा परिणाम होतो. प्रत्येक अंकाचा अर्थ मी आता तुम्हाला सांगणार आहे एक ते नऊ यामध्ये. अंक एक हा अंक नेतृत्व, आत्मविश्वास आणि यशाचा प्रतीक आहे. ज्यांच्या शेवटचा क्रमांक कंपनांक एक ते स्वतःच्या मार्गावर चालणारे, धाडसी, प्रेरणादायक सा असतात. व्यवसाय किंवा निर्णयक्षमतेच्या क्षेत्रात यश मिळवतात. मात्र कधीकधी हे लोकांना अहंकारामुळे इतरांपासून दूर होतात. नंबर दोन, अंक दोन शांतता, संयम, सहकार्य यांचं प्रतीक. हे लोक समंजस, भावनिकदृष्ट्या समजूतदार आणि नातेसंबंध जपणारे असतात. टीमवर्कमध्ये हे चमकतात, पण अतिभावनिकतेमुळे निर्णय घेण्यात कमीपणा येतो. अंक तीन हा अंक सर्जनशीलता, आनंद आणि संवाद कौशल्य दर्शवतो. हे लोक बोलके, मजेशीर आणि लोकांमध्ये लोकप्रिय असतात. कलाकार, लेखक आणि सोशल क्षेत्रात यशस्वी होण्याचा शक्यता दिसत असते. पण कधीकधी हे लोक खर्चिक आणि थोडे उथळी ठरू शकतात. अंक चार शिस्त, स्थैर्य आणि मेहनत गुणांचे प्रतीक. या कंपनाच्या लोकांना नियोजित प्रेमित आवडते. हे फार विश्वासू, जबाबदार असतात. मात्र बदल स्वीकारात थोडे मागे पडतात आणि कधी कोठेही कठोरही वाटतात. अंक पाच हा अंक उत्साह, साहस आणि परिवर्तनाचा आहे. हे लोक खूप ऊर्जावान, नवीन गोष्टीचे शौकीन आणि सदा प्रवासात असतात. ते लवकर बदल स्वीकारतात, पण स्थिरतेचा अभाव त्यांना त्रास देतो. अंक सहा प्रेम, जबाबदारी आणि कौटुंबिक भावनांचे प्रतीक. हे लोक नातेसंबंधात फार प्रामाणिक असतात. ते आपल्या कुटुंबासाठी सर्वस्व देणारे असतात, पण कधी कधी ते जबाबदारी ओझ्यासारखी वाटू शकतात. हा अंक अध्यात्म, अंतर्मुख आणि चिंतनशील वृत्तीचा प्रतिनिधित्व करतो. हे लोक विचारवंत, तत्वचिंतक आणि शांत स्वभावाचे असतात. ते गूढ गोष्टीमध्ये रस घेतात, पण अनेक वेळा एकटे पडतात. अंक आठ पैसा, सत्ता आणि कर्म यांचा हा अंक आहे. हे लोक अत्यंत मेहनती, उद्दिष्ट साधणारे आणि व्यावसायिक दृष्टिकोन असणारे असतात. यश आणि आर्थिक स्थैर्य मिळू शकत.
पण संघर्ष व विलंब यांची साथही असते. अंक नऊ, सेवा, करुणा आणि मानवतेचा प्रतीक. हे लोक फार दयाळू, सेवाभावी आणि समर्पित असतात. समाजासाठी काहीतरी करण्याची इच्छा असते, पण ते कधीकधी अतिभावनिक होऊन स्वतःचं नुकसान करून घेतात. शेवटचे चार अंक तुमचे भाग्य कसे बदलू शकतात? वैयक्तिक प्रभाव, तुमचं मूड, निर्णय आणि प्रतिक्रिया यावर परिणाम. व्यवसायात उपयोग, जर तुमच्या व्यवसायासाठी योग्य अंक असेल तर ग्राहकांचा प्रतिसाद मिळतो. नातेसंबंधात उपयोग, सुसंवाद आणि समझोता वाढते. ज्ञान आणि अध्यात्म, योग नंबर तुम्हाला मानसिक शांतता आणि आत्मबळ देतो. योग्य नंबर निवडण्यासाठी मार्गदर्शन. तुमच्या जन्मतारखेचा मुलांक शोधा. शेवटच्या चार अंकांची बेरीज करून अंतिम अंक शोधा. तो अंक तुमच्या मुलांकाशी जुळतो का हे बघा. जुळत असेल तर नंबर तुमच्यासाठी शुभ मानला जातो. टाळायचे नंबर कोणते? जर तुमचा मुलांक दोन असेल आणि शेवटचा अंक कंपनांक आठ असेल तर संघर्ष होऊ शकतो. अति ऊर्जायुक्त अंक जसे आठ, पाच हे स्थिरतेचे गरज असणाऱ्यांसाठी त्रासदायक ठरू शकतात. एंजल्स नंबर म्हणजे काय? Double one double one double two double two double three double three हे सारखे अंक असलेले शेवटचे चार अंक एंजल्स नंबर्स म्हणून ओळखले जातात. हे नंबर विशेष ऊर्जावाहक असून आयुष्यात नवे दरवाजे उघडतात असे मानले जाते. यावरून निष्कर्ष असाच निघतो मित्रांनो की मोबाईल नंबरचे शेवटचे चार अंक हा केवळ आकड्यांचा संच नसून ते तुमच्या वैयक्तिक आयुष्यात घडवणारे ऊर्जा बिंदू आहेत. योग्य क्रमांक तुमच्या यश, संबंध, मानसिक शांततेसाठी सहाय्यक ठरू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही देखील चेक करा तुमचा डिटेल्स नंबर. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.